नमस्कार. पिंजरा फेम ज्येष्ठ मराठी अभिनेत्री आणि व्ही शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी संध्या शांताराम यांचे निधन झाले आहे. वयाच्या 94व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या दिग्गज नृत्यांगना म्हणून ओळखल्या जायच्या. शिवाय मराठी आणि हिंदी चित्रपटात त्यांनी अभिनयाच्या जोरावर वेगळी ओळख निर्माण केली होती. मराठी चित्रपटसृष्टीतील एक अमर कलाकृती म्हणून आजही प्रेक्षकांच्या मनात स्थान करून ठेवणारा चित्रपट म्हणजेच पिंजरा. या सिनेमात संध्या यांनी प्रमुख नायिकेची भूमिका साकारली होती. संध्या यांनी त्यांचे पती व्ही शांताराम यांच्यासोबत दो आखे बारह हात या चित्रपटात काम केले होते. याशिवाय त्यांनी झनक झनक पायल बाजे आणि जल बिन मछली नृत्य बिन बिजली यांसारख्या चित्रपटातही भूमिका साकारल्या. मात्र पिंजरा या चित्रपटातील त्यांची भूमिका सर्वाधिक गाजली आणि आजही ती मराठी चित्रपटसृष्टीत अजरामर मानली जाते. संध्या यांनी फारसे चित्रपट केले नसले तरी त्यांनी साकारलेल्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. त्यांच्या जाण्याने मराठी विश्वात मोठी पोकळी तयार झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.